87NPS news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नासिक इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील चोरीचे सत्र सुरूच. नासिक इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील 2 दिवसापूर्वी पाथर्डी शिवार रुद्र साईट पार्किंगमधून दुचाकी बुलेट MH 15 F 9447 क्रमांकाची गाडी चोरी गेली असून CCTV फुटेजमध्ये चोर दिसत आहे. काल रात्री 2 वाजेच्या सुमारास राणेनगर भुयारी मार्ग समोरील रोहन अपार्टमेंट येथील व्यावसायिक दुकान, आईस्क्रीम पार्लर, किराणा दुकान, पंचरचे दुकान हे 3 दुकानांचे शटर फोडून त्यातून काही रोख रक्कम व किराणा सामान आदी चोरी गेल्याचे व्यावसायिकांनी सांगितले. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहे. 87NPS news, Nashik.